नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवारांमध्ये खंडाजंगी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी बैठक पार पडली, पण या बैठकीत वाद झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अर्थमंत्री अजित पवारांकडे एक फाईल सहीसाठी पाठवली होती. फाईल वाचण्यासाठी वेळ हवाय असे उत्तर अजितदादांनी दिले. मी तुमच्या अनेक फायलींवरती न वाचता सह्या केल्या आहेत असे उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. यानंतर अजित पवारांना संताप आला अशा देखील चर्चा सुरू आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा काही परिणाम होऊ शकतो का? या काळात भाजप, राष्ट्रवादी आणि शिंदे गट एकत्र निवडणूक लढतील का का वेगवेगळे? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे विधानसभेत कोणत्या पक्षाला बहुमत मिळेल, तुमचा अंदाज काय आहे कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.